नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. डॉक्टर अनिता परितेकर यांच्या घरातील चोरीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून छडा. बेंगलोरमधून तीन संशयितांना अटक. पंचवीस तोळ्याचे सोन्याचे आणि हिऱ्यांचे दागिने तसंच वाहन जप्त. गुरुवारपासून सुरू झालेल्या परतीच्या पावसाच्या जोरदार सरींनी कोल्हापूरकर चिंब. राजाराम बंधारा पुन्हा पाण्याखाली. सोमवारपर्यंत पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज. परिते बाजारपेठेमध्ये तब्बल आठ दुकानं चोरट्यांनी फोडली. इलेक्ट्रिक साहित्यासह रोख रक्कम लंपास. तर इंगळी इथं दिवसाढवळ्या घर फोडून सुमारे सव्वा दोन लाखांची चोरी. Kolhapur आतील वर्षानगर इथला प्रस्तावित सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प रद्द करावा अशी मागणी करत नागरिकांचा महापालिकेवर धडक मोर्चा. आणि Kolhapur महानगरपालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेविरोधात आलेल्या हरकतींवर आजपासून सुनावणी सुरू. इच्छुकांनी वाचला तक्रारीचा पाढा.